नमस्कार, माझं नाव विजय कुंभार. मी निसर्गोपचार तज्ज्ञ म्हणून कराडमध्ये कार्यरत असतो. माझा नॅचरोपॅथी व ॲक्युप्रेशरमध्ये डिप्लोमा झालेला आहे. गेले 2 ते 3 वर्षापासून मी पॅरालिसिसचे लोक, संधिवात असेल किंवा गुडघेदुखी अशा विविध प्रकारच्या पेशंटवरती ट्रीटमेंट देत असतो. साधारणतः जून 2025मध्ये मला ॲक्युप्रेशर बरोबरच प्राणीक हीलिंग या कोर्सची माहिती मिळाली. मग मी प्राणिक हिलिंगची जास्त माहिती घेतली असता मला असं समजलं की कराडपासून सांगली जवळ पडते. मग सांगलीमध्ये मला प्राणिक हिलिंगचा कोर्स करता येऊ शकतो. मग 26 व 27 जुलै 2025ला मी सांगलीमध्ये प्राणिक हिलिंगचा कोर्स पूर्ण केला. कोर्स पूर्ण केल्यानंतरनं मी आत्ता ज्या पेशंटवरती ट्रीटमेंट देतो आहे त्यांना मी प्राणिक हिलिंगचा जे काय शिकलेलं आहे त्या पद्धतीने मी त्यांच्यावरती ट्रीटमेंट द्यायला लागलो. म्हणजे माझे ॲक्युप्रेशर ट्रीटमेंट झाली की त्याच्यानंतर मी त्यांना हिलिंग करायचो. त्या हिलिंग केल्यानंतरनं मला खूप चांगले अनुभव मिळालेत. त्यामध्ये पहिला अनुभव असा मिळाला की एका पॅरालिसिसच्या व्यक्तीला मी ट्रीटमेंट देतो आहे. त्याला साधारणतः एक 25 ते 30 दिवसापूर्वी पॅरालिसिस झालेला होता, पण तो त्यानंतरनं सतत बडबड करायचा, काही पण असंबंध असा सारखा बडबडायचा. मग त्याला मी ॲक्युप्रेशर ट्रीटमेंट दिल्यानंतरनं हिलिंगची पण ट्रीटमेंट दिली. हिलिंगची ट्रीटमेंट दिल्यानंतरनं तो जो शांतपणे झोपला आणि त्याच्यानंतर त्याच्या घरच्यांनी सांगितलं की हिलिंगच्या ट्रीटमेंटनंतर तो जो असंबंध बडबडत होता किंवा सारखा बडबडत होता ते पूर्णपणे बंद झाले व तो समंजसपणे बोलायला लागला, योग्य तेच बोलायला लागला. असा त्याच्यामध्ये खूप चांगला फरक त्यांच्या घरातल्यांना पण दिसून आला. आणि त्याचं जे काय हात किंवा पाय जास्त दुखत होते ते जरा दुखणं कमी आलं, त्याच्यामध्ये थोडासा जीव झाल्यासारखी भावनासुद्धा आली त्याला. त्याच्यानंतरने मी 2 ते 3 वेळा हिलिंग दिलं, खूप चांगला रिझल्ट त्या हिलिंगमुळं आला. तसेच अजून एक पॅरालिसिसचाच पेशंट आहे, त्याला गेले 10 वर्षापूर्वी पॅरालिसिस झालेला होता आणि तो गेले 10 वर्षापासून असा बेडवरती झोपूनच आहे. त्याला मी 2 ते 3 महिन्यापासून ॲक्युप्रेशरची निसर्गोपचारची ट्रीटमेंट देतो आहे. त्याच्यामध्ये थोडा थोडा फरक पडत होता, परंतु जेव्हा मी हे प्राणिक हिलिंगचा कोर्स पूर्ण केला त्याच्यानंतर मी त्याला हिलिंग द्यायला सुरुवात केली आणि ते हिलिंग दिल्यानंतर मला एक खूप चांगला अनुभव असा आला की त्याचा जो हात गेले 10 वर्ष झालं हलत नव्हता तो हात हलायला लागला आणि त्या हिलिंगमुळेच ते शक्य झालं, कारण मी त्याच्यावरती ॲक्युप्रेशरची कुठलीही ट्रीटमेंट दिली नव्हती. ज्यावेळेला पूर्ण हिलिंग केलं त्याचं, म्हणजे त्याच्यामध्ये मी त्याचं पूर्ण जर्नल स्वीपिंग केलं, त्याच्यानंतर सर्व चक्र क्लीन केली आणि जो काही त्याचा एफेक्टेड भाग होता त्याच्यामध्ये पूर्ण क्लिनिंग केलं, त्याच्यानंतरनं त्याच्यामध्ये एनर्जी दिली. ह्या सर्वामुळे त्याच्या हातामध्ये जो काही जडपणा होता तो कमी झाला व त्याच्या हातामध्ये हालचाल दिसून आली. तसेच त्याचा एक पाय त्याच्यामध्ये जरा ताकद आली हिलिंगमुळं, कमरेमध्ये जरा ताकद आली आणि तो काल तर मी गेलो होतो त्याच्याकडे ट्रीटमेंटला, तर तो 2 मिनटं कुणी न धरता उभा राहिला. म्हणजे त्या पेशंटलासुद्धा स्वतःमध्ये हा झालेला जो बदल आहे तो खूप छान वाटला. त्याच्या घरच्यांनासुद्धा खूप छान बदल झाल्यासारखा वाटला. आणखीन एक पॅरालिसिसचा पेशंट आहे, त्याला साधारणतः एक वर्षापूर्वी पॅरालिसिस झालेला होता. त्याला पण मी ट्रीटमेंट देतो गेले 1.5 महिना झाला. पण ट्रीटमेंटनंतर त्याला पेन्स व्हायचे. मग मी ट्रीटमेंट देत असतानासुद्धा त्याला पेन्स व्हायचे. मग त्याच्यामध्ये मी काय केलं, ॲक्युप्रेशरची ट्रीटमेंट थोडी कमी केली आणि हिलिंग जास्त दिलं. हिलिंग दिल्यानंतरनं त्यालासुद्धा त्या ट्रीटमेंटनंतरनं जरा बरं वाटलं, दुखणं एवढं काय जाणवलं नाही. मग 2 ते 3 दिवसानंतर मी चौकशी केली तर हिलिंगमुळं त्या माणसाला माझ्या ट्रीटमेंटमध्ये खूप चांगला पॉझिटिव्ह बदल वाटला, हलकापणा वाटला, अंगामध्ये जे काही पेन्स होते ते कमी झाल्यासारखे वाटले आणि त्या पेशंटनं पुन्हा पुन्हा माझ्याकडनं ट्रीटमेंट 2 ते 3 वेळा घेतली. म्हणजे त्या पेशंटला हिलिंगच्या ट्रीटमेंटमधनं खूप छान बदल पडला आणि हिलिंगचा त्याला खूप फायदा पण झाला. बऱ्यापैकी त्याचे पेन्स कमी झालेले त्याला जाणवले. आणखीन असंच एका लेडीजला मी हिलिंगची ट्रीटमेंट दिली. तिची मान अशी खूप दुखत होती. मग त्यानंतर मी त्यांना विचारले की आता तुमची मान किती दुखते, म्हणजे काहीच दुखत नाही तर आपण 0 म्हणायचं आणि जर का खूप सारखी दुखते, जास्त दुखते तर 10 म्हणायचं. तर ह्यामध्ये तुम्हाला किती दुखते? तर ते लेडीज म्हटले की 8 दुखते आत्ता सध्या. मग त्यानंतर मी 10 मिनटं त्यांना हिलिंग केलं पूर्णपणे आणि मानेवरती जी काय दूषित किंवा डिसीज एनर्जी होती ती पूर्ण क्लीन केली, तिथं मी चांगली एनर्जी दिली आणि त्यानंतर त्यांना विचारलं आता कसं वाटतंय तुम्हाला, तर ते म्हणले मान हलकी झाल्यासारखं वाटतंय. म्हटलं मग किती दुखते असं तुम्ही म्हणाल, तर ती म्हणली फक्त 4 दुखते, म्हणजे 50% मला फरक पडला. मग एक 10 मिनटाच्या फक्त हिलिंगच्या ट्रीटमेंटमध्ये जिथं कुठेही मी त्यांना औषध दिलं नाही, दुसरी काही थेरपी दिली नाही, तर त्या 10 मिनटाच्या ट्रीटमेंटमध्ये त्यांना साधारणतः 50% त्यांचं दुखणं कमी झाल्याचं जाणवलं. गेले 4 ते 5 दिवसांपासून त्यांना मानेचा खूप त्रास होत होता, त्याच्यामध्ये 50% रिलीफ त्यांना मिळाले. असंच आणखीन एका लेडीजला गुडघेदुखीचा त्रास खूप झाला होता, एकदम गुडघा लचकला होता आणि मग त्याच्यावरती पण मी ते हिलिंग केलं. तर साधारणतः एक 10 मिनटाच्या ट्रीटमेंटमध्ये त्या लेडीजचंसुद्धा एक 50% दुखणं कमी झालं, पेन्स कमी झाले. मग मी ही हिलिंग शिकल्यानंतरनं, बेसिक कोर्स झाल्यानंतरनं मी माझ्या स्वतःवरती सुद्धा हिलिंग करत गेलो. माझं स्वतःमध्ये ज्यावेळेला मी क्लिनिंग केलं, मला स्वतःला एनर्जायझिंग केलं, त्यानंतर मला स्वतःला खूप छान वाटलं. म्हणजे जो काही विकनेस थोडाफार होता तो निघून गेला, थोडे डायजेशनचे इश्यू होते ते निघून गेले, झोप शांत लागायला लागले आणि कामामध्ये उत्साह वाटला, चेहऱ्यावरती फ्रेशनेस वाढला किंवा एकंदरीत माझे एनर्जी लेवल आहे ती बूस्ट झाली. म्हणजे प्राणिक हिलिंग शिकल्यानंतर ना मला खूप सारे फायदे मिळाले आहेत. साधारणतः 20 दिवसातच, म्हणजे कोर्स पूर्ण होऊन 20 दिवस झाले, तर 20 दिवसामध्ये सुद्धा मला ज्या काही लोकांना मी ट्रीटमेंट दिले त्यांच्यामध्ये खूप चांगले बदल दिसलेले आहेत. मी माझ्या स्वतःवरती ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला माझ्या स्वतःमध्ये चांगले बदल दिसले.
झोप शांत लागल्यासारखे झाले, डायजेशनचे इश्यू क्लिअर झाले. प्राणीक हीलिंग हे खूप आता आपल्याला चांगलं आरोग्य लाभण्यासाठी किंवा आपण निरोगी राहण्यासाठी प्राणीक हीलिंग हे शिकलेलं खूप फायदेशीर आहे.